नमस्कार, मी shreya sawant feel the Konkan तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत ममता तानवडे यांच्या घरी आणि त्यांच्याकडे खूप सारी चिल्लर पार्टी आहे आणि ते कंदील बनवत आहेत. तर अ, दिवाळी येतेच आहे, तर आपल्याला आता ते अ, या चिल्लर पार्टीची भेट करून देतात आणि ते कशा पद्धतीने कंदील बनवत आहेत ते पाहायला मिळेल. चला
हा बघ, हा फोटो आपण टाकूया.
चला, तर आम्हाला भाई तानवडे घेऊन जात आहेत त्यांच्या घरी. चला.
नमस्कार, आम्ही तानावडे परिवार तुमचं स्वागत करीत आहोत.
Thank you. Me shreya Sawant तुमचं सुद्धा feel the Konkan मध्ये स्वागत करीत आहे. आता आपण एकेकाला विचारूया हे काय काय करतायत. अरे तू काय करतोय आणि किती पस तुझं नाव कसं?
माझं नाव रुद्र.
रुद्र. आणि अं, तू किती कंदील बनवले?
हा, एकच.
एकच. एक बनवतोय. ओके. आणि कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला आहे. आणि तू तू रे कितवीला आहे?
पाचवी.
सातवीला. आणि तू?
मी पाचवी.
पाचवीला. आणि तुझा हेअरकट कोणी माझा? खूप मस्त आहे. आणि तुझं नाव काय ग? निकिता पोकळे. ओके. आणि तू कितवीला आहे?
सहावी.
आणि तू?
सात पाचवी.
पाचवीला. आणि तुझं नाव? साधिका. आणि तुझं नाव? भूमिका तानवडे. ओके. आणि तुझं रे? तू महेश पोकळे. तुझं? प्रशांत तानवडे. आणि तू? अरे नाव काय तुझं? श्रीनिवास. श्रीनिवास तुझं नाव. आणि सरनेम? आडनाव काय तुझं? कितवीला आहेस? आडनाव कितवीला आहेस तू? नाही माहिती. सिनियरला आहे. ओके. आणि तू कितवीला आहे? तुझं नाव काय? मंथन तानवडे. ओके. तू कितवीला आहे ग? अरे तुझं नाव काय? नाव काय? इनिता. ओके. जास्त चॉकलेट काढते. तुझं नाव? हो, रुचिका. ओके. तुझं नाव?
ऋग्वेद.
ऋग्वेद.
तर अवघ्या आठवडाभर दिवाळी येऊन ठेपली आहे आणि कंदील बनवायची घाई सगळ्यांनाच आहे. तर यांचा स्पीड सुद्धा जोरजोरात वाढला आहे कंदील बनवायचा. आणि तुम्ही कंदील नाही बनवता? तुम्हाला कंदील बनवता येतो की तुम्ही शिकताय यांच्याकडून? शिकताय तुम्ही सगळे? हो, नाही शिकत नाही. मग तुम्हाला इथे कोणी बसवलंय?
होय म्हणून सांग. होय शिकवतं तर होय.
तुम्ही कंदील शिकायला आलात? तुम्ही कंदील शिकायला आलात? ओके. अरे तुम्ही एका तासाला किती कंदील बनवता?
दोन चार दोन चार.
किती? दोन चार बनवता. मला एक कंदील बनवायला शिकवता? कसा बनवायचा?
हे आतमध्ये घालायचं,
ओके, हे आतमध्ये घालायचं आणि
ही साईड पण घालायची, नंतर हे असं घालायचं.
हां, ओके, मग ते लॉक बसतं. हां, मग ते त्याला लावायचं कसं?
नंतर हे असतं ना, ते या गॅपमध्ये घालायला पाहिजे,
हां, ओके. आवाज मोठा असतो.
या आतमध्ये घालायला पाहिजे.
हां.
आणि हे पण तसंच आतमध्ये घालायला पाहिजे.
हम्म. हां.
हा, हे आतमध्ये लावलं तर चालेल.
हम्म. झालं.
असे लावत लावत जायचे.
ओके, मग एका ह्याच्यात किती बसतात?
हे काय का?
हम्म. किती? पाच बसतात. ओके, मग सगळे तेवढ्याच साईजचे कंदील आहे?
नाही, थोडे थोडे मोठे आहेत आणि थोडे छोटे आहेत.
छोटे? ओके. तुम्ही दोघं काय करतात?
हे शेपडा शेपड्या टाकतो.
शेपट्या कापताय. ओके. आणि याला काय म्हणतात हे जे आहेत त्यांना?
परत
करंजा म्हणतात. ओके, मग ह्या करंजा आणि त्याच्या खाली ह्या शेपट्या. हां. तुम्ही काय करताय ग सगळ्या जणी?
आपण शेपड्या.
शेपटी लावताय. आणि तुमचा हे भगव्या कलरचा आहे का कंदिला?
हो.
हां. तुम्ही एका तासाला किती कंदील बनवता?
दहा.
दहा बनवता. म्हणजे तुम्ही
नाही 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 पाच.
पाच पाच बनवता. ओके, म्हणजे गर्ल्सचं स्पीड जास्त आहे ॲज कम्पेअर टू बॉईज, बरोबर? तुम्ही किती बनवता?
दोन तीन.
दोन तीन बनवता. आणि हे बनवता, तुम्ही किती बनवता? पाच सहा बनवता. म्हणजे यांचा स्पीड जास्त आहे गर्ल्सचा.
दिवाळीला तुम्ही काय काय करता?
कंदील लावतो.
कंदील लावता आणि पणत्या लावता.
पणत्या लावतो.
पणत्या पण तुम्ही बनवता?
नाही.
पणत्या नाही बनवत. ओके. आणि फराळाला काय काय खाता?
पोहे.
पोहे आणि
चकल्या. चकल्या, लाडू.
चकल्या. हा, आणि रताळी वगैरे असतात तुमच्याकडे? नसतात. ओके. शंकरपाळ्या खाता. ओके. तुम्ही काय काय करता दिवाळीला?
चकल्या.
आकाश
नरकासूर.
नरकासूर करता तुम्ही?
हो.
आणि मग ते कधी हे करता, कधी जाळता त्याला?
रात्री जाय.
रात्री जाळता. ओके. आणि आणि काय काय करता?
पणत्या लावतो.
पणत्या लावता.
फराळ.
फराळ करता. फराळ करता की आईने केलेला खाता?
आईने केलेला.
खाता. ओके. याच्यावर स्टिकर आहेत.
हो.
कुठचे कुठचे आहेत? पंतीचा शेप
पण ते ओम आणि
आणि कोणता कळस. मग तुम्ही एक बा कोणी कोणी शिकवलं?
आमच्याकडे shreya दिदी आहे, त्यांनी शिकवलं.
तुमच्याकडे पण shreya दीदी आहे?
हो.
ओके. आणि मग आणि काय काय करता? कशी लक्षात कल्पना आली तुम्हाला कंदील बनवायची?
आमच्या काकाचं दुकान आहे तिथे.
तिथे असतात कंदील, म्हणून तुम्ही कंदील बनवता.
हो.
दरवर्षी असेच कंदील बनवता?
हो.
हो. मग यावर्षी तुम्हाला सुट्टी मिळाली आहे दिवाळीला, बरोबर? मग दरवर्षी तुम्ही कसं येता? शाळा असते ना?
शाळेला जाऊन मग क्लासला जातो, मग सहा वाजता इकडे येतो.
आणि मग मग सहा वाजल्यापासून किती वाजेपर्यंत बनवता?
आठ आठ पर्यंत.
आठ पर्यंत बनवता. मग किती कंदील होतात तुमचे?
सात दहा तरी होतात.
दहा कंदील. मी असं ऐकलंय की कंदीलचं शॉप तुमचंच आहे, तर मग तू तुम्ही हे कंदील किती वर्षापासून बनवता?
आठ.
आठ वर्षापासून. म्हणजे कसं काय?
हे आजोबाचं दुकान होतं ना, म्हणून मी आम्हाला असं आजोबांनी दाखवले कसे कंदील बनवायचे ते.
हा. हा.
तसं मी बनवत बनवत शिकलो.
ओके. मग तू किती वर्षापासून बनवायला लागला?
दुसरी.
दुसरीपासून तू कंदील बनवायला सुरुवात केली. मग तुमच्याकडे दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कंदील असतात?
होय.
वेगवेगळ्या प्रकारचे. मग यावर्षी कसं वाटतंय तुला, म्हणजे कंदील लॉकडाऊन आहे, मग सुट्टी मिळाली खूपशी.
बरं वाटतं.
हो. मग दरवेळी शाळा शाळा वगैरे असायचं, मग ते सांभाळून तुम्ही कंदील बनवता?
हो.
तरी साधारण तुमच्या शॉपमध्ये किती कंदील असतात?
तीनशे तीनशे.
तीनशे.
तीस तीस.
चला तर मग आता आपण बघूया पहिले कंदील कोण बनवतं, गर्ल्स की बॉयज? तर गर्ल्स टीमने बाजी मारलेली आहे आणि थोड्याशा फरकाने बॉयज टीम थोडीशी मागे पडलेली आहे. त्यांच्या खाली फक्त शेपट्या लावायच्या बाकी होत्या, बाकी त्यांचा थोडा कंदील पूर्ण झालेला आहे. आणि गर्ल्स टीमची टीमने खूप फास्ट पटापट कंदील बनवलेला आहे. तुम्ही आताच कंदील एकदम फास्ट बनवलात की दररोजच लवकर बनवता? दररोजच लवकर बनवता. <laughs> आणि तुमची आताच फक्त गडबड झाली आहे, आताच गडबड झाली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Happy Diwali.
Happy Diwali.